उच्चारी.
रघुतिलक रामदास अंतरी. जय देव
जय देव जय श्री शंकरा. ओम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्म शांतं शिवविद्यादिदेवं भवानी भवनाथमीशं जलजन्मनाशं सौम्यलिंगं नमामि देव महादेव देव महापापनाशं चिदभस्मलिंगं नमामि विश्वनाथं. कर्पूरदीपं समर्पयामि. मल्लिकार्जुन निवास भगवान की जय. वास्तुस्पती भगवान की जय. ताट ठेवा खाली, त्या रिद्धीची पूजा करून घ्या.
टाळ्या वाजवा सगळ्या, गृहप्रवेश व्हायलाय.
मल्लिकार्जुन निवास भगवान की जय. वास्तुस्पती भगवान की जय. दोन भाग करा, एक एकाच्या बाजूला ठेवा, एक एकाच्या बाजूला ठेवा. नारळाचे दोन भाग केलेले. लवकर बांधा.
असं ना?
हा, चल. कापा की. जय मंगलम, जय नमः पार्वती. नमस्कार.
नमस्कार.
पाय पडा.
हा, अगोदर त्याच्यावर घे. शीला, तू देव घे.
नारळ संगट धरा, नारळ संगट धरा. पडू देऊ नका.
घे तू.
देवाचं ताई. असं देवाचं
देवाचं तोंड इकडं करायचं.
बाप्पा, ते ठेवा ते लक्ष देऊ, आरती
अगोदर सगळं देऊ द्या.
पाण्याचं तांब्या एक द्या.
पाण्याचं तांब्या.
कलश तू घे, सोनी घे तू. हा.
स्वस्तिक पुढे करा त्याचं.
हा. उजवा पाय टाकून घ्या.
हे पडदा टाका. देवाचं नाव घ्यायचं, दोघांनी उजवा पाय टाकायचा आणि नंतर प्रवेश करायचा, बरं का? देवाचं नाव घ्यायचं, दोघांनी पण उजवा पाय टाकायचा.
आपण जाऊया. मागे जाऊ, चल.
असं फिरा देवघराकडून, इकडून.
असं गोल फिरायचं.
इकडून यायचं. एका मागे एक सगळेजण.
असं फिरा, असं.
या इकडं. या इथं.
जय माझे गुरु पंचाचार्य महाराज की जय.
या अशीच.
यावर इकडे.
चला आता आमचं.
जय माझे गुरु पंचाचार्य महाराज की, संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. जय माझे रंभापुर जगद्गुरु वीर विठाधीश्वर महाराज की जय.
चावी कुठं फिरवा लागते? चावी, चावी.
पार्वती शिव हर हर महादेव.
ये असं.
जय माझे गुरु पंचाचार्य महाराज की जय.
असं असं फिरायचं असं.
या पोर्च मध्ये फिरून असं.
जाऊ दे, काय?
कुलप काढले नाही ते घराचे.
उचल सरोजे माझा फोन.
फिर फिर पूर्ण.
पुढं जावा, पुढं जावा. तुमच्या मागे लाईन लागली. हा, चला उजवीकडे.
कोपरा बी सोड नका.
एक एक कोपरा ना कोपरा फिरावं लागतंय. चला की चला आहे पुढं.
या या, तुम्ही या.
जिथं राडा आहे ना तिथं फक्त त्यांना.
तस्मात् वीराजाय वीराजाधिपुण्य तस्मात् सहस्राणि सांबय पार्वतीपते शिव हर हर महादेव. जय माझे गुरु पंचाचार्य महाराज की जय. ओम वीरभद्रेश्वर भगवान की जय. अंबय
कुलप
कोण नाही.
हो, देव देव घेऊन जावा तुम्ही दोघं. देव एक घेऊन जावा. तुम्ही दोघं.
खिडकी उघडायची होती की दादा? खिडकी उघडा दोन्ही बी.
हा. आता फिरायला जागा नाही.
हा, चला चला चला.
भगवान की जय, संतनाथ भगवान की जय. वास्तु.
हा, येऊ दे, या.
चला चला, सरका जरा.
ऐका हे का हा. ए, हा फिरायला आता.
त्यांना पण घ्या शूटिंग.
चला या.
अंबय पार्वती शिव.
हा.
दादू जमली बाई आमच्या.
बघा, असं हे घर आता दोन मजली बांधलेलं आहे. बघा, हे गृहप्रवेश.
पार्वती शिव हर हर महादेव. श्री पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज.
सगळे उभं राहू लाईनीत.
या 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 या, चला.
चला, उभं राहा.
चला.
या, उभं.
सरका की अलीकडे.
अलीकडे.
या इकडे काका.
बाय.
हे बघा, वाजवा.
पार्वती शिव हर. वाजते का ती?
वाजते.
वाजते का?
किती छान वाजवते शंख बघा तुम्ही.
नाही हो, आवाज हे.
इथं काय का टाकायला काय पाहिजे कसं?
हा.
टाकायला काय?
हा, आता इथं हा, दम आहे, काही थोडा वेळ थांबा, इथं थोडा वेळ थांबा वाटलं.
पाय ओले झाले.
आता जरा इथंच पाय कोरडे करून मग जावा सगळे.
चला आई, चला चला पुढे चला की.
ए, थांब गं, थांब, थांब.
तुमची गाडी पुढे गेल्याशिवाय आम्ही येऊ शकत नाही.
हात अवघडायला ग त्यांचा. हात बदलून बदलून ठेवा की एकदा इकडे एकदा.
चला, हळू जावं लागलं.
लॉक करा, लॉक. काय तर शिडी आहे, शिडी आहे. तिकडं नाही का, इकडं तुला डेंजर आहे.
नाही, तांब्याचा वर टाका. देव आहेत का? देवाची स्थापना करा, पूजा करा. ती घ्या कलश.
ठीक आहे.
ऐक की, ते देव धुतलेत का मैल विचार.
ठेवायचं ते. ए, कलश ठेव इथं.
ए मै मै ए मै, ए, हे इथं ठेवायचं ना मै, मै.
लावा की मग हे करा.
देव धुतले करायचे आहे. ठेव आता तोपर्यंत तसेच राहू दे.
अहो ते पूजा करून मांडा की, तसं कशाला करता?
दुधाचं पातेलं.
कुठं आहे पाणी?
हा?
एक गेलं
आहे ना.
बेल बुडवून
तेवढं ते बटन बंद करा, बंद झालं. गेलंय दूध आणायचं.
काय काकू
हा ते आलंय
तिथे ठेवा.
हो की.
न सांगता आपोआपच दूध नाही, कापूरचं बंद करा हो, कापूरचं.
बेलफुल बुडवून घे आणि शिगडीची ह्याची पूजा करा. जा सर पुढे जा. अन्नपूर्णा प्रसन्न केलं का तिथं? शिऱ्याचा डबा ठेवा वरी गऱ्याचा, त्या गऱ्याच्या डब्याची पूजा करा. बेलफुल बुडवून त्याच्यात टाका. त्याची पूजा करून पहिला स्टार्ट त्याचाच पूजा करायचं चालू.
हा, बर बर, त्या डब्याचंच कर.
बस शिऱ्याचा डबा ठेवा.
एक
काय करा, महालक्ष्मी देवता भ्यो नमः. हळदी कुंकू लावा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
ती काकू बंद कर कोणतं झालं? मृत्युर्मुक्षीमामृतात्. एक फुल ठेवा.
भस्मज्योति स्वरूपाय शिवाय परमात्मने षडग्रं शिवबीजाय नमः.
ते आता झालं ना,
शान्तारुग्ध भस्मं धारयामि.
साखर दिला दाखवा.
हरिद्रा सुवर्ण भागितेन सर्वालंकार मुखे देवित्वं पृथिवेतं कुंकुम कांचन तांबूलं समर्पयामि.
चालू करू. हे धरा की छान थांब पिल्लू, लाईट आली, थांब. ते ओवाळा.
अक्षतां दौलं दिव्याक्षतां दौलं दिव्यस्त्रीत्वं श्रीदानं अर्पयामि.
अक्षदावून नमस्कार करा.
महाप्राक्षतं धारयामि.
काकू ये.
बिल्वपत्रं पुष्पं नैवेद्यं निवेदयामि.
आली बघा.
नैवेद्याचे पाण्यं समर्पयामि.
कुठं आहे? या देवी सर्वप्रत्यक्ष महालक्ष्मी
शिला, तू तिकडच्या बाजूला
पूजयामि, पूजयामि.
ती ताट घ्या एकानं.
नीट खा.
हा करा नमस्कार. डार्क करायचं ग.
ते डार्क कर जरा.
एक जण ताट घ्या, मारा.
काय?
ते हात तेवढं उमटव आधी.
मार्ग माणसाच्या तिकडे लावा.
हे बघ ताई, हात तिथं अगोदर तिथं हात एक आली लाईट पण आली
हा
ए, लाईट आली बघा.
आहे बघ. एक मिनिट, इंडक्शन पण चालू कर विना.
चिटकून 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 चिटकून
करा करा दोघी जण.
ए, दादा, आचार्याची यादी कुठे आहे हो?
हा ठेवा दाबा. ओम महालक्ष्मी
हा?
हा ताई,
देवताभ्यो
आचार्याची
तू इकडं मार.
नमः. चला अन्नपूर्णा माता की जय.
यादी त्या बॅग मध्ये जायची.
ए आबा, राहू दे, चल.
लक्ष द्या.
आता अजून एकदा खाली का लाव तसं.
ह्याने कसं मारलं तिकडे बघा अगोदर आणि किचनवर मारा
हा हा, ठीक आहे. किचनवर एक मार आता.
आणि बाकीचं जाऊ द्या आता
मारा दोन्ही साईडला किचन इकडे इकडे
हा,
अंगठ्याला अंगठा चिटकून.
हा चिटकवा चिटकवा बोट.
ए, दूध तापलंय, कोणाला द्यायचं असलं तर दे विना.
हा देते.
ए का ते दूध उतू चाललंय.
बरं जमतंय
घालवते.
कमीत कमी एक तरी
ते वेगळंच आहे की नाही इंडक्शन?
हा गॅस इथं
शिला आला
चला आता
इथं इथं घाला याला
थांब ना, उतू जाऊ दे, थांब,
तीन दरवाजावर मारा, दरवाजावर
ते वास म्हणायला लागली.
उतू जाऊ दे.
मारा.
असं
तो घातला का थोडं दूध उतो जाऊ द्या आणि ते घरा ठेवला का वरी ते घराच्या पिशवीत एक बेलफुल बुडून ठेवा.
हो हो, हे बघा.
हा, नमस्कार करा देवऱ्यावर इकडं आणि चला तुम्ही तिकडे एक जण.
ते खाली सांडले म्हणून तसं होतंय.
अरे पातेलं पोळ सांडस असेल की बोकड असेल.
धर तिथं, तू धर आज जरा.
हा बस बस, हा बस बस, करा
ओके, बंद कर.
हा, बंद कर.
बंद. भूषणं मृगधर्मं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशांकवन्निनयनं वंदे मुकुंदप्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे
ए, कुठे आलंय?
ओ ये ये.
मुकुंद. थोडं टाका बेलफुल एक बुडवून आणि पाया पडा आणि चला तिकडे पूजेच्या ठिकाणी आपलं पूजा चालू करू. हा बरं या तिकडे.
जास्त झाले ते ए जास्त झाले.
हा शिक्के
मी फ्रीज मधलं दिलं की मी कुठलं काढलं? चल ए मधुरा, दे दे तेवढं.
तिथं देवाच्या.
घेते शूटिंग झालं.
पूजा करायची ना हो.
करायची की?
इथल्या
हो, हो, हो. हे नरो शिक मारायला लागते.
हा? बाप्पा.
चला, देवाची पूजा करून घ्या.
तिच्या हात उमटवताना घ्या ताई.
हो.
आता
इकडे पूजाला लाग ना.
लक्ष दे त्यांच्याकडे.
येते का नसेल तर राहू दे इकडे.
एक हात झापला आणि पुन्हा ते हात ठेवायचा. हा, असा.
एक हात काढा आता आणि एक हाताने बाहेर बसा.
हा, आलं लक्षात? तसं. आता इकडे समोर जमतंय का? जिथं जमतंय तिथं मारा. चल, बस.
ठेव की तर.
ते ओमच्या तिथं कर.
ओम ओम.
ओमच्या तिथं खाली काय, खाली ओमच्या तिथं.
सोनी, ए सोनी, हे बघ इथं कर.
आता सारखं
ए बाई, कुठली तर बाजू आहे, ये इथं कर कर कर. बाबा कर.
करंगुळी करंगुळी कर. हा.
हा.
ही बाजू केली का?
त्यांनी म्हणलं की आई, आई तांदूळ आहे गं. एका ठिकाणी एक प्रत्येक एका ह्याच्यात केलं तरी चालतंय.
ए, इकडे.
कारण ते सगळे कलरचे.
आई.